नमस्कार. आजची सुरुवात एका खरंच धक्कादायक बातमीने करूया. उत्तर प्रदेश पोलिसांनी ना महाराष्ट्रातून दोघांना अटक केली आहे. हे प्रकरण आहे डिजिटल अरेस्ट नावाच्या एका मोठ्या फसवणुकीचं. म्हणजे विचार करा, एका डॉक्टरकडून तब्बल ₹95 लाख उकळलेत. आपल्याकडे यावर काही रिपोर्ट्स आहेत, बातम्या आहेत, तर आज आपण बघूया की म्हणजे नक्की काय आहे हे डिजिटल अटक, कसे फसवत आहेत हे गुन्हेगार लोकांना आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण यापासून कसं वाचू शकतो. तर या प्रकरणात अटक झालेले आहेत मोहम्मद इक्बाल आणि शाईन इक्बाल, ठाण्याच्या मीरा रोडमधून. हे लोक स्वतःला काय तर म्हणे नार्कोटिक्स, क्राईम ब्रांच किंवा अगदी सीबीआयचे मोठे अधिकारी भासवायचे.
हो, आणि हे सगळं व्हॉट्सअॅप कॉल किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर चालायचं.
अगदी. लखनौचे एक डॉक्टर आहेत BN Singh, त्यांना एका खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली आणि त्यांच्याकडून ₹95 लाख उकळलेत. प्रचंड रक्कम आहे ही.
हो, प्रचंड. आणि यामागे मोठं रॅकेट असणार हे तर उघडं आहे. पण इथे फक्त पैशांचा विषय नाहीये. म्हणजे ती जी पद्धत आहे फसवण्याची, ती जास्त चिंताजनक आहे.
नक्की काय करतात ते?
लोकांना आधी एका खोट्या केसमध्ये अडकल्यासारखं भासवतात, प्रचंड घाबरवतात.
अच्छा.
मग म्हणतात की प्रकरण मिटवायचं असेल, सेटलमेंट करायची असेल तर पैसे द्या. पण खरी मेख आहे ती डिजिटल अरेस्ट.
डिजिटल अरेस्ट म्हणजे काय नक्की?
म्हणजे पीडित व्यक्तीला अक्षरशः अनेक दिवस, अगदी काही तास किंवा दिवस व्हर्च्युअल अटकेत ठेवलं जातं.
काय सांगताय?
हो, त्यांना सतत व्हिडिओ कॉलवर राहायला सांगतात, त्यांच्या प्रत्येक हालचालीवर नजर.
बापरे.
आणि सतत धमक्या दिल्या जातात. यातून इतका मानसिक दबाव येतो ना की माणूस पूर्ण हतबल होतो.
आणि मग पैसे द्यायला तयार होतो. आणि असं नाही की हे पहिलंच प्रकरण आहे. आपण एप्रिलमध्ये पण ऐकलं होतं ना, नोईडामध्ये?
हो, नोएडा प्रकरण. तिथेही एका डॉक्टरला असंच 48 लाखांना फसवलं होतं.
आणि त्यात तर अजून एक धक्कादायक गोष्ट होती.
कोणती?
की म्हणे या कामासाठी कंबोडियामध्ये ट्रेनिंग घेतलं होतं त्यांनी.
बरोबर, अगदी. हेच दाखवतं की हे किती संघटित गुन्हे आहेत. हे काही स्थानिक टोळ्या नाही आहेत.
म्हणजे आंतरराष्ट्रीय कनेक्शन वगैरे.
नक्कीच. यात इंटरनॅशनल कनेक्शन्स आहेत. बनावट सरकारी कागदपत्र बनवतायत ते लोक. म्हणजे खोटे अरेस्ट वॉरंट, ईडीचे समन्स, असं काही.
अच्छा.
आणि पैशांची हेरफेर करण्यासाठी म्यूल अकाउंट्स वापरतात.
Mule accounts.
म्हणजे दुसऱ्याच कोणाच्या तरी नावाने उघडलेली बँक खाती. मग पैशांचा माग काढणं खूप कठीण होतं. आणि अनेकदा क्रिप्टोकरन्सीचा पण वापर होतो, कारण ते ट्रान्सफर करणं सोपं आणि जलद असतं आंतरराष्ट्रीय पातळीवर.
आकडेवारी बघितली तर हे अजूनच गंभीर वाटतं. तुम्ही म्हणालात तसं पुणे शहरातच फक्त या वर्षाच्या पहिल्या 5 महिन्यात
हो, जानेवारी ते मे 2024.
21 प्रकरणं नोंद झाली आहेत डिजिटल अरेस्टची आणि फसवणूक किती? 9 कोटी 21 लाखांहून जास्त.
प्रचंड आहे हे.
पोलीस सायबर सेल जनजागृती करत आहेत असं आपण ऐकतो, पण तरीही इतके लोक बळी पडतायत, म्हणजे काय कमी पडतंय?
जनजागृती महत्वाची आहेच, पण हे गुन्हेगार काय आहेत ना, ते सतत नवीन क्लुप्त्या शोधत राहतात.
सगळ्यात बेसिक गोष्ट जी प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे कोणतीही खरी सरकारी एजन्सी, पोलीस असो, सीबीआय, ईडी, कोणीही, ते कधीही व्हॉट्सॲप कॉलवर किंवा व्हिडिओ कॉलवर अटक करत नाहीत.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि प्रकरण मिटवण्यासाठी पैशांची मागणी तर अजिबात करत नाहीत. असा कोणताही कॉल आला ना, तर अजिबात घाबरू नका. कॉल कट करा आणि डायरेक्ट त्या विभागाच्या ऑफिशियल नंबरवर फोन करून खात्री करा.
हे झालं व्यक्ती म्हणून काय करायचं. पण सिस्टम लेव्हलवर काय करता येईल? हे जे म्यूल अकाउंट्स आहेत किंवा बनावट सिम कार्ड्स.
बरोबर. इथे ना KYC, know your customer नियम अजून कठोर करायला हवेत. बँक खातं उघडताना किंवा सिम कार्ड घेताना जी ओळख पडताळणी होते ती जास्त काटेकोरपणे व्हायला हवी.
जेणेकरून बनावट ओळख वापरता येणार नाही.
अगदी. आणि बँका, टेलिकॉम कंपन्या यांनी सुद्धा संशयास्पद व्यवहारांवर जास्त लक्ष ठेवायला हवं. कदाचित ब्लॉकचेन किंवा AI सारखं तंत्रज्ञान वापरून काही करता येईल का, यावरही विचार व्हायला हवा.
तर आज आपण या सगळ्या माहितीच्या आधारे डिजिटल अरेस्ट मागचं एक भयाण वास्तव पाहिलं, कसं तंत्रज्ञान आणि लोकांच्या भीतीचा गैरफायदा घेऊन त्यांना लुटलं जात आहे.
हो, आणि या घटना आपल्याला परत परत आठवण करून देतात की या सायबर जगात किती सावध राहायला पाहिजे. कोणताही अनोळखी कॉल, मेसेज, लिंक यावर विश्वास ठेवण्याआधी 100 वेळा विचार करायला हवा.
आपली डिजिटल ओळख, आपली आर्थिक माहिती हे सुरक्षित ठेवणं आता खूप गरजेचं झालंय.
अगदी, काळाची गरज आहे ती.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की तंत्रज्ञान जसं जसं पुढे जात आहे तसे हे फसवणुकीचे मार्ग पण अधिक सोफिस्टिकेटेड होत चाललेत. आज डिजिटल अरेस्ट आहे, उद्या अजून काहीतरी नवीन येईल. आपण नागरिक म्हणून, एक समाज म्हणून अशा भविष्यातल्या सायबर धोक्यांसाठी कितपत तयार आहोत यावर विचार करायला हवा.